Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व इच्छा आणि सर्व मनोकामना पूर्ण करोत, हीच माझी स्वामीचरणी प्रार्थना. मित्रांनो, आपण ज्यावेळी रात्री झोपतो तेव्हा आपण असा विचार करतो की उद्या काय होईल, आज काय झाले. जर एखादी अडचण असेल तर आपण त्यावर विचार करत बसतो, परंतु खरं तर रात्री झोपताना भगवंतांचे नाव घेऊन झोपावे. आपण जो विचार करून झोपतो तेच दुसऱ्या दिवशी सकाळी पुढे येते. जर तुम्हाला काही अडचण असेल, घरात भांडणे, वादविवाद होत असते, काही केल्यास समाधान वाटत नसेल, एखाद्या गोष्टीची अनामिक भीती वाटत असेल, तर आज आपण एक असा चमत्कारी मंत्र पाहणार आहोत जो देवी जगदंबेचा मंत्र आहे, जो खूपच प्रभावी आहे आणि त्या मंत्रांचा विशेष असा अर्थ आहे की या मंत्रांचा फक्त एकदा जप केला तरीही चालेल. सकाळी आपली सर्व कामे सहज होतील, आपल्या कार्यातील अडथळे दूर होतील, आपली काही अशी कार्य होतील ज्यांची आपण कल्पनाही केली नसेल. सर्वजण आपले म्हणणे ऐकतील. तसे आजकाल सर्व याच काळजीत असतात की उद्याचा दिवस कसा असेल. हे बहुतेक सर्वांबरोबर होते, कारण आज आपल्यासोबत एखादी अप्रिय घटना घडली असेल तर आपल्याला रात्री झोप येत नाही. आपल्याला उद्याची चिंता लागते की उद्या काय होईल, उद्या आपल्याबरोबर कोणते नवीन संकट आव असून उभे राहील. आपण यात काळजीत राहतो व जे करायचं ते राहून जाते. जास्त चिंता केली की आपल्याला मानसिक आजारही भिडवसत असतात व गंभीर आजारही होऊ शकतात. या सर्व परिस्थितीतून तुम्ही जात असाल तर आज आपण देवी आईचा एक मंत्र पाहणार आहोत. हा मंत्र तुम्ही रात्री एकदा बोलून एक ग्लास पाणी पिऊन झोपून घ्यावे. ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हा दुर्गा देवीचा खूपच चमत्कारी व शक्तिशाली मंत्र आहे. या श्लोकाचा अर्थ असा आहे की सर्वांचे मंगल करणारी, कल्याण करणारी हे देवी, मी तुला शरण आलो आहे. मी तुझ्या चरणाला नमन करतो. मला सुख व आनंद प्रदान कर व माझे जीवन सुखी व मंगलमय कर.
हा मंत्र रात्री झोपताना एकदाच अगदी मनोभावे बोलायचा आहे. याचा प्रभाव इतका छान आहे की लगेचच दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला याचा अनुभव येईल. तुम्हाला सकाळी सर्व चांगल्या चांगल्या बातम्या कानावर पडतील. तुमची जी कामे अडली असतील ती मार्गी लागतील. तुमचे शत्रूही तुमचे मित्र होतील. जो व्यक्ती 1.25 महिना या मंत्रांचा नित्य 108 वेळा जप करतो त्या व्यक्तीला सिद्धी प्राप्त होते. आई जगदंबेंच्या कृपेने तो व्यक्ती वाचा सिद्धी प्राप्त करतो. अशी व्यक्ती ज्या ठिकाणी जाते तिथे स्वतःचे तर कल्याण करतेच, परंतु आपल्या आसपासच्या सर्वांचेही कल्याण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.